चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेवा डोळा पाहू. चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेवा डोळा पाहू. चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेवा डोळा पाहू. ज्ञानदेवा डोळा पाहू, ज्ञानदेवा डोळा पाहू. चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेवा डोळा पाहू.
रामकृष्ण हरी. संत ज्ञानेश्वर माऊलींचा सातशे अठ्ठावीसावा संजीवन समाधी सोहळा साजरा होतो आहे. त्यानिमित्तानं इंद्रायणीच्या काठी आळंदीला भक्त भागवतांचा मेळा जमलेला आहे. सखा विरळा ज्ञानदेव नामयाचा जो जिव्हार, अशा संतांच्या आणि अर्थातच नामदेवरायांच्या जीवीचा जिव्हाळा असलेल्या ज्ञानदेव माऊलींनी वयाच्या जेमतेम बावीसाव्या वर्षी, नेमक्या शब्दात सांगायचं तर एकवीस वर्ष तीन महिने आणि पाच दिवसांनी संजीवन समाधी घेतली. आपलं जीवनध्येय पूर्ण झालेलं आहे आणि आता कृतार्थ अशा मोक्षाला जाण्याची, विठ्ठलाच्या पायी एकरूप होण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली. आणि हा सगळा सोहळा नामदेवरायांच्या अतिशय रसाळ आणि संवेदनाक्षम अशा शब्दांनी आपल्यापर्यंत गेले सातशे अठ्ठावीस वर्ष पोहोचतो आहे. माऊलींच्या या समाधी सोहळ्याच्या निमित्तानं आपल्याला दोन गोष्टी प्रखरतेने जाणवतात. एक म्हणजे संत सज्जनांची मैत्री कशी असते, या अद्वैत मैत्रीतून एक समाज संघटनेचं आणि समाजाला शहाणं करण्याचं एक सूत्र, एक गोफ विणला गेलेला आहे. मात्र दुर्दैवानं ज्यांनी समाधी घेतलेली आहे त्यांच्या या दिवसाचा सोहळा तुम्ही कसा करता असा प्रश्न अनेकांना पडतो. अर्थात संजीवन समाधी आणि समाधी याच्यामधला फरक लक्षात न आल्यामुळे आणि ज्ञानदेवांनी घेतलेली जी समाधी आहे ती कुठल्या सामान्य माणसाची नव्हती हे लक्षात न आल्यामुळे अशा तऱ्हेचे प्रश्न हे उपस्थित केले जातात. आणि मला असं वाटतं की या निमित्तानं या अमृत मयी अशा या सोहळ्याच्या निमित्तानं या प्रश्नांची उत्तरं आपल्याला निश्चितच शोधावी लागतील. पहिली गोष्ट अशी आहे की ज्ञानदेव आणि नामदेव यांच्या मैत्रीचा जो काळ आहे तो जेमतेम पाच वर्षांचा आहे. इसवी सन बाराशे एक्क्याण्णव ते बाराशे शहाण्णव हा तो पाच वर्षांचा काळ आहे. ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीचं म्हणजेच भावार्थ दीपिकेचं जे आपलं सांगणं आहे ते पूर्ण केलंय आणि मग त्यांना असं वाटलं की या सगळ्या संत सोयऱ्यांसह देश पाहून यावा, तीर्थाचा महारावो पाहावा. आणि हा तीर्थाचा महारावो अर्थातच उत्तरेकडे आहे. मात्र नीट जर विचार केला तर असं लक्षात येईल की ही केवळ साधीसुधी तीर्थयात्रा नाही. एका अर्थाने ज्यांना योगियाचा महाराणा म्हणतो अशा ज्ञानदेवांच्या द्रष्ट्या दृष्टीला कदाचित येणारा एक जो अतिशय प्रतिकूल असा काळ आहे तो दिसला असावा. आणि म्हणूनच जेव्हा संत सज्जन एकत्र येतात तेव्हा प्रतिकूल अशा काळाला नेमकी आणि शाश्वत उत्तर शोधता येतात. या भूमिकेतून कदाचित ज्ञानोबांनी आपल्या सगळ्या सख्या सवंगड्यांसह ही उत्तरेकडची यात्रा केली असेल. या सगळ्या निसर्गसंपन्न अशा वातावरणामध्ये आणि अर्थातच परस्परांच्या सहवासामध्ये संत सज्जन तर एकत्र आले, पण विशेष मैत्री जी फुलली ती ज्ञानदेव आणि नामदेवराय यांच्यामध्ये. आणि यातूनच आपल्याला मराठीतलं जे अमूल्य लेणं आहे ते म्हणजे ज्ञानदेव चरित्र जन्माला आलं. नेहमीच मला असं वाटतं की जर नामदेवराय नसते तर ज्ञानोबा माऊलींचं जीवनपट आपल्याला कळला असता की नाही याची शंकाच आहे. आदी तीर्थावळी आणि समाधी या तीन भागांमधून आपल्याला ज्ञानदेव चरित्र दिसतं आणि त्यातला जो समाधीचा भाग आहे तो मराठीतला अतिशय उत्कट, अतिशय चित्रदर्शी आणि आपल्याला अंतर्मुख करणारा भाग आहे. त्याच्यामध्ये थोडासा चमत्कारांचा भाग येतो, परंतु मला असं वाटतं का कवी म्हणून नामदेव रायांमध्ये असलेल्या कवीचा तो काव्यविलास आहे. पण त्याच्याही पलीकडे जाऊन आपण हलक्या हातानं एखाद्या साचलेल्या पाण्यावरचे शेवाळ दूर करावं असं हलक्या हाताने जर ते सगळ्या त्यातला चमत्कार बाजूला केला तर आपल्याला लक्षात असं येईल की आजच्याही काळाला उपयुक्त असणारी समाज संघटनेची आणि राष्ट्र संघटनेची शाश्वत अशी बीज या समाधी सोहळ्यामध्ये लोपलेली आहेत.
एक आपल्याला असं दिसतं, पहिली गोष्ट तर नक्कीच आहे की हा एका अद्वैत मैत्रीचा पुरावा आहे. ज्ञानदेवांनी आता आपलं सगळं जगणं हे कृतार्थ झालेलं आहे. नावावर त्यांच्या ज्ञानदेवी आहे, अमृतानुभव आहे, चांगदेव पासष्टी अतिशय रसाळ असे अभंग आहेत. जवळ जो काही एक उपेक्षेचा काळ होता तो थोडा संपलेला आहे. जीवलग जीवीचे जीवलग जवळ आहेत. अं, अतिशय गुरुतुल्य असणारे सद्गुरू निवृत्तीनाथ आहेत. लाडकी बहीण जिला आपण आदिशक्ती म्हणतो ती मुक्ताई आहे. सोपाननाथ आहेत आणि बाकीचे सगळे ईश्वरनिष्ठांची मांदियाळी आहे. मात्र अशा वेळेला आता माझं जीवित कार्य संपलेलं आहे आणि मला आता इथे विठ्ठलाच्या चरणी एकरूप व्हायचंय या इच्छेतून आपली आळ, आळ म्हणजे हट्ट, विठ्ठलांनी पुरवावा आणि संजीवन समाधीची आज्ञा द्यावी असं ज्ञानदेवांनी ठरवलं. मजा अशी आहे बघा की हे नुसतं ठरवून चालत नाही. आपल्याला उगाचच असं वाटतं की मध्ययुगामध्ये काही लोकशाही मूल्य नव्हती, परंतु आपल्याला दिसतं असं की ज्ञानदेवांनी समाधी सुख उपभोगण्याची इच्छा व्यक्त केली, मात्र परमेश्वर असूनही विठ्ठल एका क्षणात निर्णय देऊ शकला नाही. नामदेव गाथेमध्ये असं वर्णन येतं की विठ्ठल लोकशाही पद्धतीने विठ्ठलांनी तो निर्णय घेतलाय. भक्त भागवतांच्या समुदायाकडे विठ्ठल गेलेत आणि एकमुखानी आणि अतिशय दुःखद अंतःकरणाने सगळ्यांनी हा समाधी निर्णय मान्य केला. आणि तरी एक खंत नामदेवरायांच्या रूपानं सगळ्या संत सज्जनांच्या मनामध्ये होती की गेल्या अनेक युगांमध्ये भक्त ज्ञानी आणि वैरागी ज्ञानदेव ऐसा सहयोगी कोणी झालेलंच नाहीये. यातला प्रत्येक शब्द महत्वाचा आहे बघा. भक्तीच्या बाबतीमध्ये दृढ विठ्ठल भक्ती आहे की जी कुठल्याही प्रतिकूलतेमध्ये ती डळमळीत झालेली नाही. ज्ञानी म्हणावं तर ऋतंभरा प्रज्ञा ही ज्ञानदेवांना लाभलेली आहे. वैराग्याचा त्यांचा दाखला आपण गेली अनेक शतकं देतोय, पण त्यातला महत्वाचा जो शब्द आहे सहयोगी, हा सहयोगी शब्द सामाजिक समरसतेच्या दृष्टीने मला फार महत्वाचा वाटतो की मला नुसती भक्ती करून चालणार नाही, मला ज्ञान असून चालणार नाही, मी नुसती ज्ञानी असून चालणार नाही, तर माझ्याजवळ समाजातल्या सर्व स्तरातल्या लोकांना एकत्रित करण्याची शक्ती असली पाहिजे. मी त्यांच्या सुखदुःखाशी एकरूप असलं पाहिजे, माझ्यामध्ये बंधुतेचं तत्व पाहिजे, माझ्यामध्ये समतेचं तत्व पाहिजे. आणि हे सगळे गुण हे ज्ञानदेवांमध्ये एकवटलेले दिसतात. ते किती महत्वाचे होते हे सांगणाऱ्या जनाईंचा अभंग सर्वांना माहिती आहे की विठू माझा लेकुरवाळा संगे गोपाळांचा मेळा, आणि त्याच्यात जनाई अतिशय बारकाईने वर्णन करते की या सगळ्या गोपाळांच्या मेळ्यामध्ये पुढे चाले ज्ञानेश्वर.
हे जे ज्ञानदेवांचं पुढे चालणं आहे ते फार महत्वाचं आहे लोकशाहीच्या दृष्टीने आणि सामाजिक समरसतेच्या दृष्टीने. या सगळ्यांना घेऊन ते पुढे जात आहेत. आणि त्यामुळेच जेव्हा ज्ञानदेवांनी हे अपूर्व असा निर्णय घेतलेला आहे त्यावेळेला भक्त भागवतांना तर सोडा, पण श्री विठ्ठल सुद्धा दुःखाने व्याकुळ झालेला दिसतोय. आणि मग लोकशाही पद्धतीने एका अर्थाने निर्णय घेतला, मान्यता मिळालेली आहे. आणि अशा वेळेला दुसरा प्रश्न उपस्थित होतो की ही मान्यता घेतली, इतकं दुःख होतंय. तुम्ही जर नामदेव गाथा बघितली, त्यातले समाधीचे अभंग बघा की किती व्याकुळ झालेले आहेत. निवृत्तीनाथांसारखा स्थितप्रज्ञ माणूस सुद्धा की जलाविन मासोळी तडफडावी तसे त्यांची तडफड झालेली आहे. पेटला हुताशन, म्हणजे हुताशन आपल्याला माहिती की समुद्राच्या पोटामध्ये असलेला जो वडवाग्नी आहे त्याच्यापेक्षाही भयंकर असा तो हुताशन आहे. अतिशय पुत्र मागतो समाधी, शिष्य मागतो समाधी, पुत्र मरे बापादी, हे दुःख ना निवृत्तीनाथांनी देखील व्यक्त केलंय. आणि ते असं असतानाही या सगळ्या घटनेचा सोहळा गेली सातशे अठ्ठावीस वर्ष का साजरा केला जातोय असा प्रश्न आस्तिक आणि नास्तिक म्हणवणाऱ्यांच्या मनात तर निश्चितच येतो. मला असं वाटतं की आपल्याला याच्यासाठीच आधुनिक काळाच्या अंगाने या सोहळ्याचं उत्तर शोधावं लागणार आहे की समाधीच्या माऊलींच्या समाधीच्या निर्णयानं नामदेवराय अतिशय व्याकुळ झालेले आहेत. मात्र विठ्ठलाने त्यांच्यावरच हा सोहळा संपन्न करण्याची जबाबदारी सोपवली आणि जर माझ्यावर ही जबाबदारी असेल तर मी काय केलं पाहिजे? त्यावेळेला कदाचित मला असं वाटतं नामदेवरायांच्या पुढे ज्ञानेश्वरीतली एक ओवी असावी, हे विहित कर्म पांडवा आपुला अन्य बोलावा आणि हेची परमसेवा मज पर सर्वात्मकाची. जसा गलित गात्र झालेला तो अर्जुन आहे, पण तरीही त्यांनी आपल्या स्वजनांशी धर्माच्या रक्षणासाठी युद्ध केलं पाहिजे हे जसं श्रीकृष्ण त्याला समजून सांगतायत, नेमकी तीच भावना कदाचित नामदेवरायांच्या मनात आलेली असेल की आता हे जे काही आहे की जगावं कसं, किती वर्ष जगताय याच्यापेक्षा देखील जगावं कसं आणि जगणं सार्थक करावं कसं याचा आदर्श वस्तुपाठ ज्ञानदेव माऊली घालू पाहतायत. आणि अशा वेळेला माझ्यावर विहित कर्म काय आहे की मला त्या समाधी सोहळ्याची सिद्धता करायची आहे. ही सिद्धता करताना एकीकडे परममित्राची अंतिम इच्छा आणि विठ्ठलांनी नेमून दिलेलं विहित कर्म याच्या एका काय म्हणूया आपण, सांगायलाही ते खरं म्हणजे अवघड होतंय की एका वेगळ्या द्वंद्वामध्ये नामदेवही निश्चित अडकलेले आहेत. परंतु बघा की ते शेवटी नामदेव आहेत की ज्यांच्या भक्तीचा, ज्यांच्या संघटनाचा आणि ज्यांच्या मृदू मवाळ बोलण्याचा उल्लेख प्रत्यक्ष माऊलींनी केलेला आहे. आणि त्यामुळे ज्ञानदेवांनी असं म्हटलं की आता मी थांबतोय, मला आता काही नको, आता मला विश्रांती हवी आहे. पण बघा, जर एकाने विश्रांती घेतली तर दुसऱ्या मित्राने त्याचं कार्य पुढे घेऊन जाण्यासाठी सिद्ध व्हायला पाहिजे, हे या सोहळ्यामागचं इंगित आहे. आणि म्हणून नामदेवरायांनी विठ्ठलाला सांगितलंय, नलगे तुझी भक्ती नलगे तुझी मुक्ती, मज आहे विश्रांती वेगळीच. आपण मानतो की सगळी संत परंपरा हे अतिशय श्रेष्ठ प्रतीचे योगी आहेत. ज्ञानदेवांच्या दृष्टीला देखील कुठेतरी दिसलेलं आहे की अरे आता माझं जे उर्वरित चोपन्न वर्षांचं आयुष्य आहे ना, ते मला वेगळ्या तऱ्हेनं सार्थ करायचंय. आता माझी विश्रांती काय आहे, ती समाज प्रबोधनाची आहे, समाज संघटनेची आहे. आणि कदाचित असं असेल की या पाच वर्षांच्या काळामध्ये ही मंडळी जी उत्तरेकडे गेलेली आहे ती योगायोगाने गेलेली नाहीये. तिथली जी काही इस्लामी आक्रमणामुळे जी विस्कटलेली भारतीय संस्कृती आहे, संकटात पडलेला हिंदू धर्म आहे आणि त्याला कुठेतरी मला सावरायचंय, हा भागही असावा. नेमकं असं झालंय की ज्ञानदेवांनी समाधी घेण्याच्या अगोदर दोन वर्ष अल्लाउद्दीन खिलजींनी देवगिरीवर स्वारी केलेली आहे. एका अर्थाने महाराष्ट्रात देखील हिंदू धर्माला ओहोटी लागण्याची चिन्ह दिसायला लागलेली आहेत. आणि अशा वेळेला जातीपाती पलीकडे जाऊन माणसाचा शोध घेणाऱ्या व्यापक अशा वृत्तीचा हा जो माझा ज्ञानोबा आहे त्याला मला अजरामर करायला हवं, त्याचं तत्वज्ञान अजरामर करायला हवं, त्याची जी अलौकिक अशी प्रतिभा आहे ज्याला मी ऋतंभरा प्रज्ञा असं मानतोय, त्या प्रज्ञेचा आणि त्याच्या सिद्धयोगी अशा पूर्वसुकृताचा परिचय मला अवघ्या जगाला करून द्यायला हवा. आणि हा का करून द्यायचा, तर हे सगळ्या स्थितीमध्ये लोकजीवन गोंधळलेलं आहे आणि अशा वेळेला लोकसंस्थेला जर विधायक वळण लावायचं असेल तर ज्ञानदेवांनी हिंदू धर्माच्या पूर्व परंपरेतल्या तत्वज्ञानाचा, तिथल्या भाष्यकारांचा मागोवा घेत जे धर्मचिंतन मांडलेले आहे ज्ञानदेवीच्या रूपाने, ज्याचा उल्लेख माऊलींनी स्वतः धर्मकीर्तन असा केलेला आहे, ते धर्मकीर्तन मला लोकांपुढे न्यायचंय. माऊलींचे त्यावेळेलाचे तीन शब्द हे नामदेवरायांनी मनामध्ये गृहीत धरलेले असावेत. एक तर मराठी भाषेमध्ये ब्रह्मविद्येचा सुकाळू करायचा आहे, मला माझ्या लोकभाषेला प्रतिष्ठा प्राप्त करून द्यायची आहे. आणि दुसरं म्हणजे ज्याला शतकानुशतक मस्तकी धारण केले भारतीय संस्कृतीने, हिंदू धर्माने, आणि खरं तर सगळ्याच भारतीय धर्मांनी त्या गीतार्थाच्या आधारे मला जगामध्ये आनंदाचं आवारू निर्माण करायचंय, एक आनंदी वातावरण निर्माण करायचंय. ज्या ज्या लोकसंस्था इथे आहेत त्या लोकसंस्थांना एक निश्चित अशी दिशा द्यायची आहे ज्याला मार्गाधारे वर्तावे आणि विश्व हे मोहरे लावावे. विश्वामध्ये आनंद निर्माण करायचा. विश्वामध्ये आनंद कधी निर्माण होईल? समाजामध्ये सुकाळू ब्रह्मविद्येचा कधी होईल? तर अर्थातच भांबावलेला समाज जेव्हा सदाचरणाकडे वळेल आणि एक परिपूर्ण समरस अशा समाजाची निर्मिती होईल तेव्हाच हे होणार आहे. आणि मग ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण या दु- इतरांना दुःखी घटना वाटेल कदाचित, परंतु ही घटना कशी आहे, शतकानुशतक लक्षात ठेवण्याची आहे. आणि म्हणूनच आपल्याला दिसतं की सातशे अठ्ठावीस वर्ष ही कालपटाच्या दृष्टीने काही छोटी वर्ष नाहीये, खूप मोठी संख्या आहे. मधल्या सातशे अठ्ठावीस वर्षात काय काय घडलं हे सुज्ञ श्रोत्यांना सांगायला नको. आणि अशा वेळेला ज्ञानदेवांचा जो विश्वास आहे की मला सर्वसामान्य माणसांचं संघटन करत आणि जे सुजाण आहेत, जे सज्जन आहेत त्यांना एकत्र आणत एका परिपूर्ण अशा समाजाचं स्वप्न जगामध्ये साकार करायचंय. आणि म्हणून त्या माझ्या विश्वात्मक देवाला मला दाखवू द्यायचंय की अरे हे मी असं करू शकतोय. ज्ञानदेवांचा हा विश्वास एखाद्या फुलातल्या सुगंधासारखा जर आपल्याला पसरवायचा असेल तर आपण या घटनेचं, जी घटना खरं म्हणजे योगाशी निगडीत आहे, परंतु तुम्ही मी सर्वसामान्य माणसं आहोत, योगाचा अनुभव आपल्याला नाही, पण ही जी अलौकिक घटना आहे त्या अलौकिक घटनेचा आपण सोहळा केला पाहिजे. आणि सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे की ज्ञानदेवांवर, नामदेवांवर, वारकरी संप्रदायावर आणि अर्थातच हिंदू धर्मावर विश्वास असणारी सगळे संत सज्जन आजही गेली सातशे साडेसातशे वर्ष एकत्र येत आहेत. आणि मला खात्री आहे की पुढची हजारो वर्ष हा सोहळा जोपर्यंत हिंदू समाज आहे तोपर्यंत चालूच राहणार आहे. या निमित्तानं आपण समाजाला संघटित करणाऱ्या ज्ञानदेव नामदेवांच्या पवित्र स्मृतींना वंदन करूया आणि नक्कीच त्यांच्यापासून प्रेरणा घेऊया की विश्व हे मोहरे लावण्याची, आपल्या परीनं समरस असा समाज निर्माण करण्याचे प्रयत्न करण्याची. धन्यवाद.